सव्वीस अकराला मुंबईवर झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यांमध्ये अनेक जवान, पोलीस अधिकारी शहीद झाले. मात्र असे भ्याड हल्ले परतवून लावण्याची ताकद भारतीयांतील सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शहीदांना आदरांजली वाहताना व्यक्त केली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबई शहरावर लष्कर ए तोयबाच्या दहा दहशतवाद्यांनी समुद्रामार्गे येऊन हल्ला चढवला होता आणि यामध्ये एकूण एकशे साठ भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले होते. शिवाय यामध्ये ए टी एस प्रमुख हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, तुकाराम ओंबळे, संदीप उन्नीकृष्णन, गजेंद्र सिंग, शशांक शिंदे यांच्यासह एकूण अठरा जण शहीद झाले. या सर्व शहीदांना लोकहित मंचाच्या वतीनं आज सांगलीतील राम मंदिर चौकात श्रद्धांजली वाहण्यात आली. आपल्या प्राणांची बाजी लावून, प्रसंगी छातीवर गोळ्या झेलून शहीद झालेले या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे, सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, ज्येष्ठ नागरिक बाबालाल जमादार, माजी नगरसेवक आनंदराव परांजपे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते उत्तम कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, किरणराज कांबळे, विजय आवळे, अनिकेत यादव, मिलिंद कांबळे, प्रसाद पाटील, संग्राम भोसले, रितेश यमगर आदी मान्यवरांसह लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे, उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान प्रस्तावनेचे वाचन करण्यात आले.
मुंबईमध्ये जे सव्वीस अकराला शहीद झाले होते अधिकाऱ्यांचं, लोकहित मंचाच्या वतीने आम्ही आज दुसरं वर्ष साजरं करीत आहोत. आज पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत लोकहित मंचाच्या वतीने राम मंदिर चौक येथे आम्ही त्यांना आदरांजली वाहायला घेतली.
सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिवस साजरा केला होता. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटनाचे संविधान सभेमध्ये स्वीकृती देण्यात आली. तसेच आज सव्वीस सव्वीस नोव्हेंबर रोजी मुंबई येथे दहशतवादी हल्ला झालेला आहे. तोच दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला होता. या निमित्ताने दोन्ही गटाला मी स्मृती वंदन करतो.
सव्वीस अकरा या दिवशी मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता आणि हा भ्याड हल्ला परतवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेले शेकडो जिगरबाज पोलीस विभागात आणि सैन्य विभागात कार्यरत आहेत. या सर्वांनी मुंबईवरचा हा भ्याड हल्ला परतवून लावला आणि दहशतवाद्याला प्रत्यक्ष पकडून त्याला शेवटी फाशी देण्यात आली. आपल्या देशावर कोणी जर का असा भ्याड हल्ला केला आणि इथल्या नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इथला प्रत्येक भारतीय हा पेटून उठणार आहे आणि हा भ्याड हल्ला परतवण्याची ताकद त्या प्रत्येकात आहे हे सव्वीस अकराने दाखवून दिलं. आणि त्यामुळे आज सांगली जिल्ह्यामध्ये मी आज या सर्व हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी आलेलो आहे.
या अनुषंगाने मी आपल्याला सर्वांना हेच सांगू इच्छितो की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेलं आहे, हे जे संविधानामध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य, एकता, बंधुता ही अखंडपणे राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जय हिंद.